शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज तेरा सप्टेंबर वार शनिवार, राज्यातील शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वात अगोदर तर कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची दिलासादायक बातमीसुद्धा घेऊन आलेलो आहे. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि किमान या व्हिडिओला तरी लाईक करा. मित्रांनो, एकदा कांद्याचे बाजारभाव पटापट बघू, आनंदाची बातमीसुद्धा पुढे सांगतो, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. पारनेर येथे उन्हाळी कांदा अठराशे रुपयापर्यंत, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा तेरा हजार पाचशे क्विंटल आवक होऊन अठराशे दोनपर्यंत जास्तीत जास्त भाव. त्यानंतर चांदवड येथे उन्हाळी कांदा दहा हजार एकशे सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे एक्केचाळीसपर्यंत भाव जाताना दिसत आहे. संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा सात हजार एकशे एकोणसत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे एक्कावन्नपर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर कल्याण येथे नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कामठी येथे लोकल कांदा वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार दहाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा दोनशे सोळा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेपर्यंतचा भाव जा सध्या दिसत आहे. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा दोनशे साठ क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा सातशे चोपन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दीड हजार रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन इथे सुद्धा कांदा जास्तीत जास्त दीड हजारापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त मात्र चोवीसशे रुपयापर्यंत भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. हिंगणा या ठिकाणी लाल कांदा पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. त्यानंतर सोलापूर लाल कांदा चौदा हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, शिरूर कांदा मार्केट पंधराशे चार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर दौंड केडगाव तीन हजार अठ्ठावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयाचा भाव सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड या ठिकाणी दोनशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजारापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर येथे छत्तीसशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेपर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की अतिवृष्टीचा फटका, आठ जिल्ह्यांना चौऱ्याहत्तर कोटींची मदत जाहीर. मित्रांनो, राज्यात एकशे एक्क्याण्णव तालुक्यामध्ये शेती पिकाचे झाले नुकसान. राज्यात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजार रुपयाची मदत जाहीर केली असून तसा शासन निर्णय झालेला आहे. आता आठ जिल्ह्यामध्ये मित्रांनो, जसं कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाधितांना सदतीस लाख चाळीस हजार रुपये, तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यातील बाधितांना त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार मदतीचा समावेश आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील एकशे एक्क्याण्णव तालुक्यामध्ये शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे सहाशे चोपन्नपेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये खरीप पिकाचे नुकसान झाले. यामध्ये सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग यांचा समावेश आहे. तसेच अतिवृष्टीमुळे शेत शिवारात दीर्घकाळ पाणी साचून राहिल्याने भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांचे विविध जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान होताना आपल्याला दिसत आहे. आता ही मदत कशी मिळणार? तर नैसर्गिक रक्कम मिळेल थेट बँकेत. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानीपोटी दिलासा म्हणून भरपाईची रक्कम दिली जाते, ती थेट बँकेत जमा केली जाणार आहे. मात्र ही भरपाईची रक्कम बँकांना कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वळती करता येणार नाही. मकरंद जाधव पाटील, मदत आणि पुनर्वसन मंत्री यांच्याकडून मिळालेली माहिती. चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.